इजा झाली. कार चालक महिला आणि एका इनोव्हा चालकामध्ये वाद झाला. वादावरून चालकानं महिलेच्या कार पुढे उभं राहून वाद घातला. मात्र महिलेनं गाडीच न थांबवल्यामुळे कार चालक बोनेटवरच अडकून राहिला. Bureau report, TV9 Marathi.
Pune महापालिकेतील अपयशानंतर अजित पवार आता ॲक्शन मोडवर आले. बारामती हॉस्टेलमध्ये अजितदादा रोहित पवारांमध्ये एक बैठक पार पडलेली आहे. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीसाठी दोघांचीही चर्चा झालेली आहे. यावेळी पवारांच्या राष्ट्रवादीचे सुनील भुसरा, रविकांत वरपेंसह विकास लवांडे हेही उपस्थित होते. अजित पवार अजूनही बारामती हॉस्टेलला पुणे जिल्ह्याच्या
नमस्ते. नमस्ते.
मुलाखती घेत आहेत. प्रदीप कपसे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत थेट जोडलेले आहेत. प्रदीप, काय महत्वाचे अपडेट?
कोणतं?
अजित पवार रोहित पवारांमध्ये चर्चा.
खरं तर पुणे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसाठी दोन राष्ट्रवादीचे.